सर्व पत्रकार व वार्ताहर प्रतिनिधी बंधू आणि मित्र, सप्रेम नमस्कार, जय भीम. संविधान जागर समिती महाराष्ट्र आयोजित संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त संविधान जागर यात्रा 2024 या संदर्भात मंगळवार दिनांक 29 जुलै 2024 दुपारी 4 वाजता स्थळ मुंबई मराठी पत्रकार भवन संघ मुंबई येथे कोर कमिटीची बैठक झाली आणि त्यामध्ये जय भीम आर्मीचे प्रदेशाध्यक्ष नितीन भाऊ मोरे, त्यानंतर सह ॲडव्होकेट वाल्मिक निकाळजे, प्रदेश उपाध्यक्ष भाजपा अनुसूचित जाती मोर्चा व राज्यातील ज्येष्ठ मानवता अधिकार कार्यकर्ता, संविधान जागर यात्रा आयोजक. त्यानंतर योजनाताई ठोकळे या पण फाउंडेशन भारत सरकारच्या नवी दिल्ली अध्यक्ष आहेत. आणि अशा प्रकारे जवळपास 250 संघटना आणि पक्ष, संस्था, मंडळी एकत्रित येऊन व काही बैठकाद्वारे चिंतन करून संविधान जागर समिती महाराष्ट्र स्थापन केली असून सत्याग्रह भूमी महाड, जिल्हा रायगड ते चैत्यभूमी दादर मुंबई मार्गे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात अशी संविधान जागर यात्रा 2024 पासून सुरू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून या पत्रकार परिषदेत त्याची आज अधिकृत घोषणा करीत आहोत. संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित संविधान जागर यात्रा 2024ला भारतीय जनता पार्टी व महायुतीचे घटक पक्ष यांचा संपूर्ण पाठिंबा आहे. तसेच राज्यातील फुले शाहू आंबेडकरी विचारांचे, अण्णाभाऊ साठे विचारांचे आणि आदिवासी भटके विमुक्त संघटना व चळवळी आणि विचारवंत लेखक, साहित्यिक यांचाही सक्रिय पाठिंबा आहे. त्यामध्ये संविधान जागर यात्रेसंदर्भात काही ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. संविधान जागर यात्रेद्वारे प्रामुख्याने फुले शाहू आंबेडकरी तथा बौद्ध समाजाचे भारताचे संविधान व त्यातील मौलिक मूलभूत तत्त्वे, संविधान कधीच कोणीच बदलू शकत नाही याची संविधानातच असलेल्या भक्कम तरतुदी याबद्दल समाजाची व्यापक जागृती करण्यात येणार असून त्याबद्दलचे सर्वोच्च न्यायालयाचे सर्व न्यायनिवाडे याची सविस्तर माहिती समाजाला देण्यात येणार आहे. भारताचे संविधान भारतात लागू झाल्यापासून ज्या ज्या चुकीच्या घटना दुरुस्त्या संविधान संशोधकने यांनी केल्या आणि संविधानातील मूलभूत अधिकाराची चौकट म्हणजे ढाचा व लोकशाही यांची हत्या करून ती कायमची नष्ट करून देशावर जबरदस्तीने हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न करणाऱ्यांची संपूर्ण पोलखोल या संविधान जागर यात्रेमध्ये करण्यात येणार आहे.
संविधान जागर समिती यांनी सत्याग्रह भूमी महाड, जिल्हा रायगड येथील ऐतिहासिक चवदार तळे येथून संविधान जागर यात्रेची सुरुवात होणार असून या यात्रेचा समारंभ केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी व भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व इतर मान्यवर नेते या ठिकाणी केंद्रीय मंत्री, राष्ट्रीय पातळीवरील तथा राज्यातील मान्यवर नेते आणि कोर कमिटीचे सदस्य यांच्या उपस्थितीत 9 ऑगस्ट रोजी क्रांती दिनी सकाळी 10 वाजता होणारा कार्यक्रम तिथून सुरुवात होणार आहे. त्यानंतर कोकण भूमीतून संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, खानदेश, उत्तर महाराष्ट्र मार्गे संविधान जागर यात्रा ठाणे जिल्ह्यातील चैत्यभूमी दादर मुंबई येथे 8 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी पोहोचणार आहे. चैत्यभूमी दादर मुंबई येथे संविधान जागर यात्रेचा दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता समारोप होणार असून या समारोपाच्या कार्यक्रमात भाजपाचे महाराष्ट्राचे दिग्विजयी नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासह भाजपचे केंद्रीय मंत्री, महायुतीचे राष्ट्रीय नेते आणि राज्याचे नेते, भाजपा महाराष्ट्र प्रभारी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, त्यानंतर भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजपा राष्ट्रीय मंत्री आमदार पंकजाताई मुंडे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील इत्यादीचे अनमोल मार्गदर्शन लाभणार आहे. या संविधान जागर यात्रेत राज्यातील रत्नागिरी, कोल्हापूर, पुणे, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर सारख्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी संबंधित अनेक ऐतिहासिक ठिकाणी भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमात भाजपासह महायुतीचे दिग्गज नेते, राष्ट्रीय पातळीवर राज्यातील माननीय नेते, मंत्री, आजी माजी खासदार, आमदार व इतर पदाधिकारी सहभागी होऊन मार्गदर्शन करणार आहे. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज राजधानी किल्ले रायगड, स्वातंत्र्यवीर वीरा सावरकर यांचे पतितपावन मंदिर, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांची समाधी कोल्हापूर, महात्मा फुलेंचा वाडा पुणे, बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर, दीक्षाभूमी नागपूर, काळाराम मंदिर नाशिक व चैत्यभूमी दादर या ऐतिहासिक ठिकाणी जाणार असून त्या सर्व ठिकाणी भव्य दिव्य कार्यक्रम होणार आहे. अशा प्रकारे जनसामान्यापर्यंत संविधानाचे महत्त्व कसे पटवून देता येईल यासाठी जय भीम आर्मीचे संदेश नेतृत्व माननीय नितीन भाऊ मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कमिटी आयोजित करण्यात आलेली आहे आणि कमिटीद्वारे हे सर्व आराखडा आपणासमोर आज या ठिकाणी देत आहे. मी मराठवाडा प्रमुख संजय जाधव, जयभीम आर्मी मराठवाडा प्रमुख. माझ्याकडं मराठवाड्याची जबाबदारी असल्यामुळे मी मराठवाडा सर्व पाहणार आहे. तसं मी कोर कमिटीतसुद्धा आहे, मी कमिटीसोबत पण आहे आणि मराठवाड्याचं कामसुद्धा माझ्याकडे आहे. त्यामुळं जनसामान्यांना आपण संविधानाच्या बाबतीतली सविस्तर माहिती देण्यासाठी दोन प्रकारची पुस्तिका तयार करण्यात आलेली आहे. एक दोन पानाची, एक पुस्तिकेमध्ये दोन पेजेस आहेत, त्यामध्ये ठळक वैशिष्ट्ये संविधानाबद्दल दिलेले असून दुसरी पुस्तिका 25 पानाची आहे की जेणेकरून जनसामान्यांना, सर्वसामान्यांना संविधान बाबासाहेबांनी लिहिलेली घटना ही समजली पाहिजे, जनसामान्यांना ती लक्षात आली पाहिजे, जेणेकरून कोणीही त्या गोष्टीचा अपभ्रंश करू शकत नाही किंवा नेरेटिव्ह विषय समाजापर्यंत पोहोचू शकणार नाही. यासाठी या जनजागर मोहीम राबवण्यात येणार आहे.
अच्छा, आपण जी काही संविधान वाचन भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराला मी प्रथमतः अभिवादन करतो. आणि मित्रांनो, जे महाड ते चैत्यभूमी या दरम्यान जी संविधान जागृती समिती आणि हे संविधान जागृतीचा जो मार्ग निवडलेला आहे, खरं म्हणजे बाबासाहेबांचं त्या ठिकाणी महानिर्वाण झालं, त्या चैत्यभूमी ठिकाणी त्याचा समारोप होणार आहे, बरोबर आहे. मित्रांनो, या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी या राज्यघटना या देशाला बहाल केली. त्या राज्यघटनेच्या माध्यमातून सर्वसामान्य माणूस आज जीवन जगत आहे. प्रत्येकाला स्वाभिमानाने आणि स्वातंत्र्याने जीवन जगण्याचा अधिकार राज्यघटनेने आपल्याला दिलेला आहे. त्या बाबासाहेबांची घटना काही जातीवादी संघटना बदलू पाहत आहेत, असा जो अपप्रचार काही जातीवादी संघटना करत आहेत, खरं म्हणजे बाबासाहेबांची घटना एवढी लिचीपिची नाही की ती सर्वसामान्य कुणी येईल आणि कुणी बाबासाहेबांची घटना बदलत असं कदापि होणार नाही. परंतु काही संघटना, काही पक्ष, काही साम्यवादी पक्ष, काही लोक आहेत असे, विशेषतः त्या काँग्रेसचे लोक आहेत की त्यांनी की अपप्रचार केला की बाबासाहेबांच्या घटना बदलणार आहे, परंतु हे चुकीचं आहे. घटना बाबासाहेबांची कोणीही बदलू शकत नाही. म्हणून मी त्या नितीन भाऊ मोरेंना मी धन्यवाद देतो, जे की भीम आर्मीचे या महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि त्यांनी पुढाकार घेऊन खरं बाबासाहेबांची घटना एवढी महान असताना देखील बदलणार आहेत, बदलणार आहेत असा जो अपप्रचार केला जातो आहे आणि सर्वसामान्यांमध्ये एक भीती निर्माण केली जात आहे. कारण बाबासाहेबाला मानणारे या बहुजन समाजातील बहुसंख्य लोक आहेत, पण बाबासाहेबांची घटना जर बदलली तर उद्या आपलं काय होणार, हा एक संभ्रम निर्माण लोकांमध्ये झालेला आहे आणि घटना बदलणार म्हणजे एक प्रकारचं दहशत निर्माण झालेली आहे. पण त्या नितीन भाऊ मोरेंना मी धन्यवाद देतो की त्यांनी पुढाकार घेऊन जय भीम आर्मीच्या माध्यमातून कोणीही घटना बदलू शकत नाही, कुठलाही मायकालाल या देशाच्या घटनेला हात लावू शकत नाही हे त्यांनी दाखवून दिलं. आणि त्यांच्या माध्यमातून या महाराष्ट्र राज्यातील कमीत कमी 200 ते 250 संघटना त्यांना अटॅच झाल्या आणि या घटनेचं जागरण गोंधळ म्हणजे जसा जागरण गोंधळ केला जातोय ना त्याप्रमाणे की ही राज्यघटना कोणीही राज्यघटनेला हात लावणार नाही अशा माध्यमातून त्यांनी सुरुवात केली आणि महाड ते चैत्यभूमीच्या दरम्यान त्यांनी ती रॅली ठेवली आणि या देशामध्ये जो संदेश दिला, खरंच त्यांना मी धन्यवाद देतो. मी एक सामाजिक न्याय विभागाचा मराठवाड्याचा उपाध्यक्ष आहे, अजित पवार गटाचा, राष्ट्रवादी काँग्रेसचा, पण त्यांचं हे कार्य निश्चितच महान आहे आणि राज्यघटनेला कोणी हात लावू शकत नाही. तरी मी जनतेला सर्वांना विनंती करतो की अशा अपप्रचाराला बळी न पडता ह्या लोकांच्या राज्यघटना बदलणार आहेत, राज्यघटना बदलू पाहणार आहेत, हे चुकीचं आहे. म्हणून नितीन भाऊ मोरेच्या पाठीशी खंबीरपणे या देशातील प्रत्येक माणसानं उभं राहिलं पाहिजे आणि त्यांचं मत काय आहे, हे त्यांना काय गरज की राज्यघटना बदलणार आहेत किंवा नाही हे त्यांनी जनतेसमोर सांगितलेलं आहे. राज्यघटनेला कोणी हात लावणार नाही. या मोहिमेमध्ये सर्वांनी खंबीरपणे या महाराष्ट्र राज्यातील सर्व संघटनांनी, सर्व देशातील घटकांनी, सर्व तळागाळातील लोकांनी खंबीरपणे साथ देऊन या जनजागृती मोहिमेला एक यशस्वी करावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय भीम.
संविधान जागर समिती महाराष्ट्र आयोजित संविधान अमृत महोत्सवाच्या निमित्तानं संविधान जागर यात्रा महाराष्ट्रात 9 ऑगस्ट 2024 ते 8 सप्टेंबर 2024 पर्यंत निघणार आहे. मित्र पत्रकार हो, सगळ्यात पहिल्यांदा प्रथम मी तुम्हाला जय भीम आर्मीच्या वतीने जय भीम करतो आणि संविधानाचा अमृत उत्सव जय भीम आर्मीच्या वतीने साजरा होतोय म्हणून जय भीम आर्मीचे पहिल्यांदा आभार मानतो की जय भीम आर्मी सारख्या सामाजिक संस्थे, सामाजिक काम करणाऱ्या संघटनेने जसं इथं महापुरुषाचं आणि पैशावाल्याच्या लोकांचे अमृत उत्सव सुरू होतात, त्याच पद्धतीने देश चालवणाऱ्या संविधानाचा महाराष्ट्रात अमृत महोत्सव सुरू होतोय. त्याबद्दल मी बीड जिल्ह्याच्या वतीने, बीड जिल्ह्यात जय भीम आर्मीच्या वतीने संविधान जागर यात्रा येणारच आहे. पण सगळ्यात पहिलं मी आपल्याला हे सांगू इच्छितो की या देशात आपला भारत देश आपल्या भारत देशातला 32,87,782 चौरस किलोमीटरचा क्षेत्र आहे. 15,00,200 किलोमीटरचा भूभाग आहे. 75 ते 17 किमी सागरी सीमात 135 कोटी लोकसंख्यात जगात सर्व प्रमुख धर्मात 6,500हून अधिक जातीत 200हून अधिक भाषात 29 राज्यात 7 केंद्रशासित प्रदेशात श्रीमंत आणि गरीब या देशात राहतात आणि साक्षर आणि निरक्षर या देशात आहेत. आणि या सर्वांना एकत्र ठेवणारी शक्ती म्हणजे ते संविधान आहे. आणि त्या संविधानाचा जागर देशात 75 वर्षे कोणत्याही राजकीय पक्षाला करता आला नाही, ही शोकांतिका आहे. आणि म्हणून इथल्या बौद्ध समाजाची आणि बौद्ध अनुयायाची, बौद्ध समाजाचीच नाही, ही जाणीव आमच्या जय भीम आर्मीच्या नितीन भाऊ मोरेला आली. म्हणून मी सगळ्यात पहिले नितीन भाऊ मोरेचे आभार मानतो. आणि नितीन भाऊच्या विचाराला या देशातल्या संविधानाला मानणाऱ्या 200 संघटनांनी, 200 सामाजिक काम करणाऱ्या पक्षांनी सपोर्ट करून या संविधानाचा जागर करण्यासाठी हे सत्याग्रह सुरू केलेला आहे. तो सत्याग्रह 9 ऑगस्ट 2024ला मुंबईतून सुरू होतोय. आणि या देशात आणि महाराष्ट्रात महापुरुषाच्या जिथं जिथं काही आंदोलन झाले त्या त्या ठिकाणाहून तो 8 सप्टेंबरपर्यंत बाबासाहेबांच्या चैत्यभूमीत त्याचा समारोप होतोय. आणि म्हणून त्या कोर कमिटीत आपले मराठवाड्याचे नेते अध्यक्ष संजय भाऊ जाधव हे आहेत, प्रामुख्याने आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ती यात्रा आपल्या मराठवाड्यात सुद्धा येईल. त्या मराठवाड्यातला आणखी प्रोग्राम आपल्याला पडलेला नाही. मराठवाड्याला आल्यावर जाधव साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्याचे जनजागृती का कशी करायची, का करायची, त्याचं डिटेल्स ते आपल्याला या ठिकाणी देणार आहेत. ते आल्यावर आपण त्याचा पॉम्पलेट, पोस्टर आणि 2 ठिकाणी बीडमध्ये, बीड जिल्ह्यात त्यांची एंट्री केज तालुक्यात होती, तिथं एक जाहीर सभेचं नियोजन आहे आणि बीडला एक जाहीर सभेचं नियोजन आहे. तर जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्याने या दोन्ही बी सभेची जनजागृती करण्याचं आणि संविधानाचा जे अप्रचार चालू आहे महाराष्ट्रात की घटना बदलणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे, या देशाला 70 वर्षे काँग्रेसचं राज्य भारतीय संविधानावर आहे आणि त्यांनी ह्या अपप्रचाराला सुरुवात केलेली. आणि म्हणून आपल्या समाजाची सगळ्यात पहिले जय भीम आर्मीच्या वतीने समाजाचीच पहिली जबाबदारी आहे की संविधान बदलणारा बाप ह्या देशात जन्माला यायचा आहे आणि तो येणारच नाही. एवढं संविधानाच्या माध्यमातून संविधानाचे रक्षण करते समाजातच महाराष्ट्रात आणि देशात तयार झालेली एवढं तयार झालेली आहे. म्हणून संविधान बदलणार नाही. संविधान बदलण्याचे जे जे धोके, जे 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 ॲक्टिव्हिटीज असतात त्या बाबासाहेबांनी आम्हाला त्या संविधानातच तयार करून दिलेल्या आहेत. आपल्याला कुणाकडे जायची यायची गरज नाही, बघायची गरज नाही. आणि म्हणून या ठिकाणी संविधान बदलणाऱ्यावर जे लोक सांगतात, म्हणून संविधानकार बाबासाहेब यांचे राष्ट्रभक्तीचे विचार समाजात प्रकर्षाने मांडण्यात येणार असून त्यांनी देशाला एक संघ, एक जीव, एक जिन्सी समृद्ध म्हणजे सुपर पॉवर बनवण्याचे पाहिलेले उदांत स्वप्न बंधुत्व याविषयी समाजात व्यक्तीत मांडणी करण्यात येणार असून देशाचे विभाजन करून देश पुन्हा गुलामीत पारतंत्र्यात लोटण्याचा आटोपाट प्रयत्न करणारे, आटापिटा करणारे याची संपूर्ण पुराव्यानिशी पोलखोल त्या संविधानातच करण्यात आलेली आहे. आणि म्हणून संविधान बदलणार ही जे अफवा आणि जे निगेटिव्ह पसरलं जात आहे त्याबद्दल, त्यामुळं आपण सगळ्यांनी जागृत राहून समाज संविधानाची जागृती करणं गरजेचं आहे. ती जागृती जय भीम आर्मीच्या वतीने बीड जिल्ह्यात येणार आहे. त्या निमित्ताने आपण या ठिकाणी आज पत्रकार परिषद मराठवाड्याचे अध्यक्ष संजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली घेऊन त्यांनी समाजात जागृतीची पत्रकार परिषद घेऊन समाजापर्यंत पेरण्याचं काम केलेलं आहे. आणि संविधान यात्रा बीडमध्ये आल्यानंतर आपण बीडमध्ये 2 जाहीर सभा घेणार आहोत. त्या सभेचं प्रचार आणि प्रसार आज आम्ही या निमित्ताने सुरू केलेला आहे. धन्यवाद. जय भीम.